या व्हिडिओत आपण हनुमान आणि वानरसेनेच्या भक्तीने बांधलेल्या राम सेतूच्या अद्भुत क्षणाची गोष्ट ऐकणार आहोत. श्रीरामाच्या कृपेने समुद्रात राम कोरलेले दगड तरंगू लागले. हनुमानाचा या प्रसंगातील समर्पण आणि प्रभू श्रीरामांचे दिव्य ज्ञान जाणून घ्या. समुद्राच्या किनाऱ्यावर प्रभू श्रीराम बसले होते. त्यांच्या समोर वानरसेना उभी होती. समोर अथांग सागर आणि पलीकडे सुवर्णलंकाचा तेजस्वी किल्ला दिसत होता. पण सागर ओलांडायचा कसा? हनुमानजी लक्षपूर्वक पाहत होते. अंगद, नल, नील आणि इतर वानर आपापल्या परीने उपाय सुचवत होते. त्याचवेळी नल आणि नील यांनी सुचवलेला सेतू बांधण्याचा उपाय सर्वांना मान्य झाला. मोठमोठी झाडे तोडून, मोठे मोठे दगड उचलून त्यांना समुद्रात टाकले जाऊ लागले. पण एक विचित्र गोष्ट घडली. सामान्य दगड पाण्यात बुडत होते, पण ज्या दगडांवर रामनाम लिहिले गेले ते दगड पाण्यावर तरंगू लागले. हे पाहून संपूर्ण वानरसेना आनंदाने हरखून गेली. हनुमानजी देखील मोठमोठे पर्वत उचलून समुद्रात टाकत होते. त्यांचा वेग, त्यांची ताकद आणि त्यांचे भक्तिभाव पाहून श्रीराम प्रसन्न झाले. एके दिवशी हनुमानजींनी एका पर्वतासारख्या मोठ्या शिळेवर राम असे लिहून ती समुद्रात टाकली, पण ती शिळा लगेच बुडाली. हे पाहून हनुमानजी चकित झाले. त्यांच्या मनात क्षणभर शंका आली, श्रीरामाचे नाव लिहिल्यावर दगड तरंगतो, मग हा दगड का बुडाला? श्रीराम मंदस्मित करत हनुमानकडे पाहू लागले. त्यांना समजले की हनुमानच्या मनात एक कोड तयार झाले आहे. त्यांनी प्रेमाने हनुमानजवळ जाऊन त्याच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाले, हनुमान, माझे नाव लिहिल्याशिवाय हा सागर पार करू शकत नाही, पण जर मी स्वतः कोणाच्या हातात गेलो तर तो हात माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवला पाहिजे. हनुमान, तू स्वतः मला समुद्रात टाकलेस तर मी बुडणारच, पण ज्याच्याही हृदयात माझे नाव आहे त्याच्यासाठी मी आधार देणारा आहे. हनुमानजींच्या डोळ्यात भक्तीचे अश्रू आले. त्यांनी श्रीरामाला प्रणाम केला आणि अजून जोमाने कामाला लागले. त्याच क्षणी वानरसेनेच्या उत्साहात अधिक भर पडली, कारण त्यांना समजले, जेव्हा प्रभूवर संपूर्ण विश्वास असतो तेव्हा चमत्कार घडतात. त्याच विश्वासावर पुढील काही दिवसात वानरसेनेने एक भव्य सेतू बांधला, जो अखेर लंकेपर्यंत पोहोचला. जय श्रीराम, जय हनुमान. तुम्हाला हनुमान आणि राम सेतू विषयी आणखी कोणती कथा ऐकायची आहे? कॉमेंट.